ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीसच्या उत्सवाला काल सुरुवात झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडाई एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाण्यातील रेमंड मैदानावर बावीस सप्टेंबर पासून एक ऑक्टोबर पर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळणार आहे. काल उत्सवाच्या पहिल्याच दिवशी शिवसेनेचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, माजी नगरसेवक विकास रेपाळे, माजी नगरसेविका नम्रता भोसले यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी क्रीडा एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी उपस्थित मान्यवरांचा स्वागत सत्कार केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गरबा रसिकांशीही संवाद साधला आणि क्रीडा एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता आणि टीमचं कौतुक केलं. तसंच सर्वांना नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छाही दिल्या. चोवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता विशेष मुलांसाठी दांडिया, सव्वीस सप्टेंबर रोजी महापालिका शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि तीस सप्टेंबर रोजी भव्य आरती स्पर्धा होणार असल्याचं अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितलं. रासरंग उत्सवानं दरवर्षी नवीन उंची गाठली आहे. यंदाही हा महोत्सव यशस्वी होईल अशा शब्दात खासदार नरेश म्हस्के यांनी या उत्सवाला शुभेच्छा दिल्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा वर्षांपूर्वी या उत्सवाला सुरुवात झाली. दरवर्षी या महोत्सवात नवनवीन उपक्रम राबवून ठाणे शहराचा लौकिक वाढवण्यात येतोय. त्यामुळे मुंबई ठाण्यात सर्वात मोठ्या नवरात्र उत्सव उत्साहात रासरंगाचा समावेश असल्याची माहिती माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिली आहे.